अखेर शिरीष दादांनी शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले. मुंबई येथे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश. नंदुरबार येथील अमळनेर विधानसभेचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी आज अखेर शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. नंदुरबार तसेच अमळनेर परिसरात सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले अमळनेरचे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी आज मुंबई येथे शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या काही महिन्यापासून शिरीषदादा कुठल्या पक्षात जाणार या संदर्भात चर्चा सुरू होती. तो मुहूर्त आज निघाला. त्यामुळे या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. त्यांच्या समवेत ललिता पाटील, डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्यासह आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी अमळनेर तसेच नंदुरबार येथील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रवेश केला. शिरीषदादा चौधरी यांच्या प्रवेशाचे नंदुरबार अमळनेर येथे फलक लावण्यात आलेले आहे. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्यासह परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिरीषदादा चौधरी हे आपल्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मुंबईला आज सकाळी दाखल झाले. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर वाहनांचा ताफा होता. त्यात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते सहभागी झाले होते. जय शिवाजी, जय भवानीच्या घोषणा देत मुंबईत दाखल झाले.